नमस्कार मंडळी, मी दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता नवरात्र चालू व्हायला लागली. आता 9 दिवसाचे 9 उपवास आहे. त्याच्यासाठी आपण रोज नवनवीन रेसिपी घेऊन येणार आहे आणि 9 दिवसासाठी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. नऊ नऊ दिवस वेगवेगळ्या रेसिपी येणार आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण मस्त बटाट्याची रेसिपी बनवत आहोत. चला तर मग नक्की बघा, मधामध्ये स्किप करू नका. चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अगोदर मी 3 बटाटे घेतले. आता आपल्याला कुकरला लावून मस्त उकडून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त करू शकता बटाटे. तर 3 बटाटे घेतले आणि मस्त 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि थंड झाल्याच्यानंतर एका बटाट्याचे 2 भाग करून घेतले. म्हणजे सोलायला आपल्याला पटपट सोलल्या जातात म्हणून मी कट केले. तुम्हाला जर कट नसन करायचे, नाही केले तरी पण चालेल आणि सोलायला सोपं जातं म्हणून मी एका बटाट्याचे 2 भाग केले आणि पूर्ण अशी बटाट्याची वरची साल पूर्ण सोलून घेतली. तुम्हाला जर बटाटे उकडून नसन करायचे तर तुम्ही डायरेक्ट पण बनवू शकता, पण उकडलेले बटाट्याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही नक्की एकदा उपवासासाठी करून बघा. आणि आपल्या चॅनलवरती रोज वेगवेगळी रेसिपी 9 दिवसाचे येणार आहे, नक्की बघा. तर रोज अपलोड होणार आहे. चला मग बटाटे आपले पूर्ण सोलून झालेले आहे. आता आपण कट करून घेऊया. तुम्ही डायरेक्ट मॅश करू शकता. आता मी कट करणार होते आणि 2 बटाटे ठेव, दो म्हणजे एक बटाटा मी साईडला ठेवणार आहे मॅश करण्यासाठी. पूर्ण छोटे छोटे पीस मला आवडतात म्हणून मी तसे छोटे छोटे पीस करून घेतले आणि 2 फोडी बटाट्याचे ती कट केलेले ते साईडला ठेवले. आता गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये तेल ॲड केले. तुम्ही उपवासाला कोणचं तेल खाता त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता शेंगदाण्याचं तेल. मी आता सनफ्लावर टाकलेलं आहे. तेल मस्त गरम झाल्याच्यानंतर आपले शेंगदाणे मस्त भाजून घ्यायचे खरपूस, म्हणजे टेस्ट खूप लागते, म्हणजे खूपच छान लागते. आता कढईमध्ये ऑलरेडी तेल होतं, 1 चम्मच जिरे टाकले आणि 3 मिरच्या बारीक कट करून घेतल्या आणि चिमूटभर हळद टाकली. मस्त मिक्स करून घेतलं सगळं. आता तळल्याच्यानंतर आपले जे बटाटे कट केले होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि आपण 2 फोडी ठेवल्या होत्या, 2 आपल्या हाताने मॅश करून टाकायच्या व्यवस्थित. मी तुम्हाला डायरेक्ट कट करायचे तुमच्यानुसार करू शकता, पण मला असं बनवायचं होतं. थोडं मीठ टाकलं. मीठ पण तुम्ही उपवासाला चालत असेल तर हे टाकू शकता, नसेल चालत तर सेंधा नमक पण यूज करू शकता. मी रेग्युलरचंच केलेलं आहे. आता पूर्ण मिक्स करायचं, मीडियम गॅस करायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, फिरून घ्यायचे, खाली डागू द्यायचं नाही, फास्ट करायचा नाही आहे गॅस. मस्त आलटून पलटून घ्यायचे, चौकून त्याला मीठ लागलं पाहिजे. आता आपले मस्त बटाट्याचं रेडी झाले बेटर. त्याच्यामध्ये आता आपल्याला जे आपण तळलेले शेंगदाणे ते त्याच्यामध्ये ॲड करूया. पण शेंगदाणे खाताना एवढी टेस्ट येत होती ना, खूप छान लागते. शेंगदाणे स्किप करू नका, शेंगदाणे त्याच्यामध्ये ॲडच करा. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता एडिटिंगमध्ये गेलेलं माझं, कोथिंबीर टाकताना मस्त तुम्ही भगरीची भाकर बनवून तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता.
भाकरीसोबत खाऊ.
आणि भाजी म्हणसाल तर खूप छान बनली होती. खाताना दाताखाली शेंगदाणे येत होते, टेस्ट खूप छान येत होती. माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.